मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. विवाहविषयक या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे की या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून लग्न कसे जुळतात, त्याची पद्धती कशी असते, या गोष्टीची बऱ्याचदा आपल्याला माहिती नसते. आणि मग काय होतं की आपण मग नुसतेच फक्त एकमेकांवर आरोप करतो किंवा अपेक्षा दुसऱ्याकडे ठेवून मग दोष देतो आणि हा ग्रुप काही कामाचा नाही किंवा हे काही कामाचं नाही असं सांगून आपण तिथून निघून जातो, एक्झिट होतो आणि मग कुठेतरी एखाद्या दलालाच्या, एखाद्या फसव्या संस्थेच्या बहकाव्यात येतो, तिथं 4-2 हजाराला चुना लावतो आणि पुन्हा मग मनगटाला तेल लावतो आणि बाजारात बोंबलत फिरतो की आमची फसवणूक झाली. सगळ्या महाराष्ट्रात सध्या जर काही सगळ्यात जास्त जर फसवणूक होत असेल तर 4-5 वर्षाच्या आधी तुमचा OTP विचारून ATMच्या माध्यमातून फसवणूक होत होती. ती आता कुठंतरी लोक हुशार झाले, ते बंद झालं. आता सगळ्यात 4 वर्षाच्या आधी जे काही तुम्हाला लग्नाच्या नावानं फोन येत होते तर त्या महिला व मुलींचे फोन येत होते की लॉकडाऊन संपल्याच्या नंतर की मी अमक्या अमक्या विवाह संस्थेतून बोलते, तुमच्याकडे कोणी लग्नाचा आहे का? तुम्हाला एक बनावट बायोडाटा टाकला जायचा, त्याच्या नातेवाईकासोबत त्यांचेच ते कोणीतरी बनावट लोक असायचे, त्यांच्यासोबत बोलणी करून दिली जायचे आणि तुम्हाला 4-2 हजारांना चुना लावला जायचा. आता जे काही फसवणुकीचे नवीन फंडे आहेत तर गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली, काही व्हॉट्सअपचे ग्रुप, काही सोशल मीडिया, काही विवाह संस्था, काही मॅट्रिमोनियल साईट्स, काही अनाथ आश्रमाच्या नावाने, या सगळ्या माध्यमातून सगळ्यात जास्त फसवणूक होते आहे. आणि ह्या गोष्टी जर टाळायच्या असतील आपल्याला आणि लग्न जर जुळवायचे असतील तर ही जी काही समाज माध्यमं असतात तर ही समाज माध्यमं नेमकी कशी काम करतात त्याची कार्यपद्धती आपल्याला समजून घेणं गरजेचं असतं. कारण आपण सगळे जे आहेत ते गावखेड्यातले आहोत आणि गावखेड्यातले असताना असं कुठलंच गाव नाही किंवा कुठलं शहर नाही की त्या गावामध्ये किंवा त्या शहरामध्ये लग्नाची समस्या नाही किंवा कुठला असा कुठलाच समाज नाही की त्या समाजामध्ये लग्नाची समस्या नाही. कुठल्याही गावखेड्यात जा, 5-50 मुलं तुम्हाला बिगर लग्नाची फिरताना दिसतील आणि मग त्यांची लग्न होणार नाही होणार आणि आपण त्याचं समर्थन करत असताना मोठ्या लांबलचक पोस्ट टाकतो सोशल मीडियावर की नोकरी नाही, हे नाही, मग संध्याकाळी बारवर जाऊन बघा टेन्शन कसं येतं त्यांना, कसे दारू गम भुलाने के लिए पितात. हे आपल्यासारखे आपणच बेसरम आहोत. दारू पिणाऱ्यांचं जर तुम्ही समर्थन करत असाल तर तुमचं लग्न जुळणं हे शक्यच नाही, हा दावा आम्ही इथे करतो आहोत. जी मुलं गुणवान आहेत, कर्तृत्ववान आहेत तर त्यांची लग्न जुळतातच, हा आमचा अनुभव आहे, गेल्या 5-7 वर्षातला अनुभव आहे. आणि त्यापूर्वी कुठल्याही प्लॅटफॉर्म सोबत जुळत असताना त्याच्याशी आपण ओळख करून घेतली पाहिजे किंवा त्याला समजून घेतलं पाहिजे. आम्ही सातत्यानं सांगत असतो आणि इथेही तेच सांगतो की मराठा लग्न अक्षदा हा गेल्या 5-6 वर्षापासून एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही कुणालाच पैशाची मागणी करत नाही. तरीही आमच्या नावानं फोन करून मराठा लग्न अक्षदामधून बोलतो म्हणून पैसे मागणारे भरपूर आहेत आणि मग पैसे दिल्याच्या नंतर ते आम्हाला फोन करतात की इतके इतके पैसे दिले आणि फसलो. त्याला आमची काही जबाबदारी नसते. आम्ही जे सांगतो ते ऐकत नाही. बरेच जण काय करतात की व्हिडिओचं टायटल पाहतात आणि लगेच उचलतात आणि मी फोन लावतात. आता बऱ्याचदा काय करावं लागतं की आपल्याला जे काही शीर्षक द्यावे लागतात, तर ते क्लिक बेट द्यावं लागतात. कारण बऱ्याचदा आपण जर म्हटलं की अनाथ आश्रमाच्या नावानं फसवणूक कशी होते, तर त्याला कोणी बघत नाही, कुत्रही उंगत नाही त्याला. आणि तिथं जर अनाथ आश्रमातील 4 स्थळे जर टाकली आणि तोच मसाला तिथंच त्या ताटावर वाढला तर ते आवडीनं खातात. परंतु ह्या लोकांच्या मानसिकता झालेल्या आहेत की जसं आता तुम्ही युट्यूबवर पाहता की लाडक्या बहिणीच्या खात्याला आज या 10 बँकांमध्ये पैसे जमा झाले, यांना 4500 रुपये जमा झाले, 1500 रुपये आले, या व्हिडिओला लाखो व्ह्यू येतात आणि जी सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती सांगायचा प्रयत्न केला तर त्याला कोणी बघतही नाही. समाजामध्ये जे काही आपले महत्वाचे लग्न जुळवणारे जे काही पारंपरिक दुवे आहेत तर ते मध्यस्थ आहेत. या मध्यस्थांना आपण जपलं पाहिजे. आपले सोयरे धायरे भावबंदकी यांना आपण कुठेतरी जिवंत केलं पाहिजे. त्यांचे लग्न कार्यामध्ये सत्कार केले पाहिजे. पण तिथं आपण सत्कार करतो राजकारणी लोकांचे. एवढी आपली कंडिशन खराब झालेली आहे की आपल्या परिवारातील नात्यातील एखादा व्यक्ती जर अचानकपणे जात असेल तर तिथं 4-2 राजकारणी लोकांची भाषणं झाल्याशिवाय त्याला म्हणजे मोक्षच मिळत नाही, ही आपली मानसिकता झालेली आहे. बरं, याच्याविषयी कोणी चिकित्सा करायला तयार नाही किंवा कोणी बोलायलाही तयार नाही की मग एक कशासाठी राजकारणी लोकांची भाषणं ठेवायची, काय गरज आहे, काय घेणं देणं आहे, त्यांचं काय योगदान आहे देशाला लुटण्यामध्ये आणि तुम्हाला आम्हाला मातीत घालण्यामध्ये सगळ्यात जास्त जर कुणाचा सहभाग असेल तर तो राजकारणी लोकांचा आहे. आपण अपेक्षा करतो की चांगल्या लोकांनी राजकारणामध्ये आलेलं पाहिजे, मात्र चांगल्या म्हणून आपण ज्याला स्वीकारतो तोच आपल्याला म्हणजे आपल्या मड्यावरचं टाळ्यावरचं लोणी खाऊन जातो, अशी ही अवस्था व्यवस्था झालेली आहे. आता बरेच जण म्हणत असतील की काय रिकामी बडबड लावली, काहीतरी मुद्द्याचं बोला, आम्हाला थळं कुठे ते सांगा, त्याचा परिचय द्या. तर परिचय द्यायसाठी आम्ही बसलेलोच नाही की हे जी लग्न जुळण्याच्या ज्या काही पद्धती आहेत तर त्या सांगण्याचा प्रयत्न आपण करतो. की बऱ्याच जणांच्या असे समज होतात की एखाद्या विवाह संस्थेकडे नोंदणी केली, पैसे भरले म्हणजे तिथं लग्न हमखास जुळतं, तिथं फसवणुकीशिवाय तुमच्या पदरात काहीच पडत नाही. आमच्या मराठा लग्न अक्षदामध्ये जरी तुम्ही नोंदणी केली किंवा एखादा व्हॉट्सअपचा ग्रुप जरी जॉईन केला तर बऱ्याच जणांच्या खाली व्हिडिओच्या खाली कॉमेंट्स असतात की 2 वर्ष झाले तुमचा ग्रुप चालतो आणि नुसतीच रिकामी बडबड करता आणि आमचं लग्न जुळलं नाही. दादा, तसं लग्न कसं कोण जुळून देणार? हे लग्न जुळतं नाही जुळतं ते आपल्या गुणामुळं अवगुणामुळं. आपण आपल्याला आपल्या तालुक्यात जर कोणी ओळखत नसेल तर बाकीच्या परजिल्ह्यातले लोक कशाला तुमचं लग्न जुळून देतील? बरं, सांगताना सगळेजण मुलगा गुणी आहे, त्या निर्व्यसनी आहे, चांगला आहे, सगळेच जण चांगले आहेत. तर मग संध्याकाळी जर आमच्या तालुक्यामध्ये, छोटासा तालुका आहे, छोट्याशा तालुक्यामध्ये शहराच्या ठिकाणी 36 बार येतं, संध्याकाळी टेबल भेटत नाही बसायचं म्हटलं एखाद्या वेळेस जर आमच्या सारख्याला जर लहर आली तर. ही वस्तुस्थिती आहे. आज प्रत्येक गावखेड्यामध्ये जे काही संध्याकाळी दारू पिणारे दिसतात जे, तर ते आता सकाळपासूनच दिसायला लागले. की ज्या गावामध्ये आम्ही राहतो तर त्या गावामध्ये सरकारमान्य देशीचं दुकान आहे, 10च्या पुढे ते उघडते, तर तोपर्यंत 3-4 डब्बे पेट्या खपलेल्या असतात. ही वस्तुस्थिती आहे, वास्तविकता आहे. अवकाळी अकाळी 25व्या वर्षात, 30 वर्षात हे चालले तर तुमची आमची तरणी मुलं, आणि याला सगळं जबाबदार जर असेल तर ते सरकार आहे. या सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आमच्या पोरांनी सोलापुरात, कोल्हापुरात, इचलकरंजीत घोड्यावर बसून बाशिंग बांधून मोर्चे काढले, मात्र त्याच्या लग्नासाठी कोणच पुढाकार घेतला नाही. ही वस्तुस्थिती आहे. सरकार काहीच करत नाही आणि गावात एखादा राजकारणी आला की त्याची उदो उदो करायला, त्याचं झेलून धरायला आपण पुढे पुढे करतो. कुठलंही विवाह संस्था हा एक प्लॅटफॉर्म असतो. जसं आपल्याला एखाद्या गावाला जायचं झालं तर आपण पहिल्यांदा बस स्टँडवर जातो आणि बस स्टँडवर गेल्याच्या नंतर तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या उभ्या असतात. असा कोणत्याही गाडीत आपण चढत नाही किंवा तिथला तो अनाऊन्स करणारा कंट्रोलर आपल्या गाडीत बसून देत नाही. आपणच आपली गाडी शोधली पाहिजे. लग्नाचंही तसंच असतं की उगीच आपण यात्रेत गेल्यासारखं या ग्रुपवरून त्या ग्रुपवर, त्या ग्रुपवरून त्या ग्रुपवर, मग इथं काही भेटतं का, तिथं काही भेटतं का. हे आमच्या लहानपणी तमाशा मंडळात तसे लोक करायचे की या तमाशात थोडा वेळ, त्या तमाशात थोडा वेळ. लग्नाचा संस्कार सांगत असताना आपण त्याचा बाजार केला, या गोष्टीची कुठेतरी खंत आहे आणि म्हणून हे निवेदन आहे. लग्न जुळवण्यासाठी काय करू शकतो, तुमच्याकडे काही उपाय असले तर उगीच व्हॉट्सअपवर अक्कल सांगून लग्न जुळत नसतात की मुलींच्या पालकांनी आता हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. प्रत्यक्ष कृती काय करू शकतो? आम्ही बऱ्याचदा आवाहन करतो की 10 लोक आम्ही कोणीतरी आमच्यासोबत एकत्र या, 10 जणांचा आपण ग्रुप तयार करू. दररोज संध्याकाळी फक्त 5च मिनिटं एकमेकांना फोनवर बोलू. जर लग्न जुळले नाही तर आमचा दावा आहे की हमखास 100% लग्न जुळतात. आणि लग्न जुळण्याच्या पद्धती असतात, त्या पद्धती कशा असतात त्याचं चर्चा आपण कुठल्या तरी पुढच्या व्हिडिओमध्ये करू. तुर्तास हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करा, नसेल करायचं तर काही हरकत नाही. तुम्हाला काही सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये काही चांगलं वाईट काय लिहायचं ते लिहा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.